नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. भारताच्या मका बाजारावर अमेरिकेचा डोळा आहे. अमेरिकेनं भारतापुढं पर्याय ठेवले की भारतानं एकतर अमेरिकेचं इथेनॉल आयात करावं आणि दुसरं म्हणजे भारतानं पशुखाद्यासाठी मक्याला पर्याय म्हणून अमेरिकेची ज्वारी घ्यावी. मागच्या 2 वर्षांमध्ये मक्याला देशामध्ये इथेनॉलसाठी तसंच पशुखाद्यासाठी मागणी होती, त्यामुळे मक्याचे दर चांगले होते. भारतात मक्याचे दर चांगला असल्यामुळे साहजिकच अमेरिकेला देखील या बाजारामध्ये एंट्री पाहिजे, त्यासाठी अमेरिका धडपड करत आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे की भारतानं जर अमेरिकेची ज्वारी आयात केली तर भारतातल्या पशुखाद्य उद्योगाचा फायदा होईल. मग नेमके प्रकरण काय, अमेरिकेला भारताच्या मका बाजारामध्ये एंट्री का करायची याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्याला माहिती आहे की मागच्या 2 वर्षांमध्ये देशातल्या बाजारात मक्याचे दर चांगले होते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मक्याला चांगला दर मिळत होता. मक्याला चांगला दर देण्यामध्ये इथेनॉलचा मोठा वाटा होता, कारण मागच्या 2 वर्षांमध्ये मक्यापासून इथेनॉल निर्मिती वाढली होती, त्यामुळे साहजिकच मक्याला उठाव वाढला. आता इथेनॉलसाठी मका जास्त प्रमाणात गेल्यामुळं पशुखाद्य उद्योग आणि स्टार्च उद्योगाला मक्याचा तुटवडा जाणवत होता, त्यामुळे साहजिकच मक्याला चांगला उठाव मिळाला आणि मक्याचे दर तेजीत आले होते. मागच्या 2 हंगामामध्ये मक्याचे दर बहुतांश वेळा म्हणजेच अवकेचा सीझन सोडला तर हमीभावापेक्षा जास्तच होते. मागच्या वर्षी तर मका अक्षरशः 3000पर्यंत देखील जाताना आपण पाहिला होता. त्यामुळंच यंदा देखील मक्याचे दर चांगले वाढतील असा अंदाज होता. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे यंदा इथेनॉलसाठी मक्याचा वापर मागच्या वर्षीपेक्षा जवळपास 30 ते 40% वाढण्याची शक्यता होती. तसंच पोल्ट्री आणि इतर पशुखाद्य उद्योगाकडून मक्याला चांगली मागणी आहे, तसंच स्टार्च उद्योगाचा वापर देखील चांगला आहे. ह्या सगळ्या घडामोडी मका बाजारामध्ये तेजी येण्यासाठी जुळून येत होत्या, परंतु मध्येच एंट्री होते ती अमेरिकेची. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण अमेरिकेला भारताच्या बाजारात इथेनॉल उतरवायचं त्यासाठी ज्या काही व्यापारी वाटाघाटी चालू आहे त्यामध्ये अमेरिकेनं हा मुद्दा पुढं रेटलेला आहे. अमेरिकेतील मका उद्योग आणि उत्पादकांनी सरकारकडे अशी मागणी केली आहे, म्हणजे अमेरिकेच्या सरकारकडे अशी मागणी केली आहे की अमेरिकन सरकारनं भारतासोबत ज्या काही व्यापाराच्या वाटाघाटी सुरू आहे त्यामध्ये मक्याचे उत्पादन आणि इथेनॉल भारतानं घ्यावं यासाठी दबाव टाकावा, असं येथील मका उत्पादक आणि उद्योगाची मागणी आहे. त्यानुसार व्यापारी वाटाघाटीमध्ये अमेरिकेच्या बाजूने हा मुद्दा लावून धरला जातोय. आता दुसरीकडं हा मुद्दा रेटला जात असतानाच पुन्हा ज्वारीची एंट्री होते. आता उद्योगांनी दिलेल्या माहितीनुसार अमेरिकेतील ज्वारी उत्पादकांनी किंवा उद्योगांनी अशी मागणी केली आहे की अमेरिकन सरकारनं आपली ज्वारी की जी नॉन GM आहे, म्हणजे अमेरिकेमध्ये GM आणि नॉन GM दोन प्रकारच्या उत्पादनं घेतली जातात, अमेरिकेचं जे नॉन GM ज्वारीचं उत्पादन आहे ते भारतामध्ये निर्यात करावं. आता अमेरिकेचं असं म्हणणं आहे की भारतातील मकाच्या दराच्या तुलनेत, म्हणजे भारतात मक्याचे जे दर आहेत त्याच्या तुलनेमध्ये अमेरिकेची ज्वारी खूपच स्वस्त आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे की सध्या भारतातल्या बाजारात मक्याचे दर 305 ते 310 डॉलरच्या दरम्यान आहे.
तर अमेरिकेची ज्वारी की जी नॉन GM आहे, की ज्या जसं ज्वारीचं उत्पादन भारतात होतं अगदी तशी ज्वारी अमेरिकेमध्ये 160 ते 165 डॉलरच्या दरम्यान मिळते. म्हणजे जवळपास 40 ते 45% दरम्यान अमेरिकेची ज्वारी स्वस्त आहे. आणि ही ज्वारी भारतातल्या पशुखाद्य उद्योगामध्ये जर वापरली गेली तर पशुखाद्य उद्योगाला स्वस्तामध्ये ज्वारी मिळणार आहे. म्हणजेच काय, तर महाग मका घेण्याऐवजी अमेरिकेची स्वस्त ज्वारी घ्यावी अशी मागणी आता अमेरिकेने केली आहे. परंतु जर समजा भारतानं असा निर्णय घेतला तर साहजिकच देशामध्ये पशुखाद्य उद्योगामध्ये जी काही मागणी आहे ती ज्वारीकडे जास्त जाईल असं देखील काही जणांचं म्हणणं आहे आणि मक्याचा उठाव काहीसा कमी होईल. आता साहजिकच याचा दबाव मक्यावर येईल. आता एकीकडं इथेनॉल घ्यावं असं देखील अमेरिका दबाव टाकतंय आणि दुसरीकडं जर समजा अमेरिकेच्या स्वस्त ज्वारीची भारतामध्ये एंट्री झाली तर दुहेरी दबाव मक्याच्या दरावरती येऊ शकतो. हे प्रकरण फक्त मक्यावरच येत नाही आहे. अमेरिकेनं अशी देखील मागणी केली की भारतानं जे की मक्यापासून DDGSची निर्मिती होती की ज्या DDGSमुळं चालू हंगामामध्ये आपल्या सोयाबीनचे भाव अक्षरशः मातीमोल झाले असं म्हणायला हरकत नाही आहे, त्या DDGSची देखील भारतानं आयात करावी, DDGS आयात खुली करावी अशी मागणी देखील अमेरिका करते. आता सध्याचं जर आपण भारताचं ज्वारी आयातीचं धोरण पाहिलं तर भारत अमेरिकेतून आयात होणाऱ्या ज्वारीवरती 50% आयात शुल्क लावतंय. तसंच ही ज्वारीची आयात करताना त्यामध्ये कुठली कीड नाही म्हणजे कीडमुक्त ज्वारी असं सर्टिफिकेट देखील द्यावं लागतं. त्यामुळे अमेरिकेतून ज्वारीची आयात ही खूपच नगण्य प्रमाणात होत असते. परंतु आता भारत सरकारनं ज्वारी आयातीवरची ही सगळं बंधनं काढून टाकावीत यासाठी अमेरिका दबाव टाकतंय. आता या पुढच्या काळामध्ये नेमकं व्यापारी वाटाघाटीमध्ये नेमकं काय होतंय, एक तर आपल्या मका आणि सोयाबीनसाठी इथेनॉल हा मेजर पॉईंट असणार आहे, कारण इथेनॉल आणि DDGS यामुळं मक्याचे जर कमी झाले आणि जर समजा DDGS स्वस्त आणखीन झालं तर त्याचा थेट परिणाम आपल्या सोयाबीनच्या दरावरती येऊ शकतो. आणि दुसरा घटक म्हणजे ज्वारी असणार की जे आता अमेरिकेने आता ज्याच्या वाटाघाटी चालू करण्याचा प्रयत्न केला किंवा अशी मागणी करतंय की भारतानं अमेरिकेची नॉन GM ज्वारी घ्यावी, म्हणजे GM ज्वारीसाठी अमेरिका सध्या तरी आता दबाव आणत नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की भारतामध्ये जसं नॉन GM ज्वारीचं उत्पादन होतं किंवा नॉन GM मक्याचं उत्पादन होतं त्यानुसार भारत सरकारनं अमेरिकेच्या नॉन GM ज्वारी आयातीला परवानगी द्यावी. जर समजा असे निर्णय अमेरिका रेटत चाललं आणि याच्यावर जर काही प्रमाणात का होईना जर निर्णय झाला किंवा भारतानं अशा काही मागण्या जर मान्य केल्या तर साहजिकच याचा थेट परिणाम आपल्या शेतकऱ्यांच्या बाजारावर होऊ शकतो. आपल्या मका, ज्वारी आणि सोयाबीन या तीन शेतीमालाच्या बाजारावरती याचा थेट परिणाम होऊ शकतो असं आयातदार आणि अभ्यासकांनी आतापासून अशी भीती व्यक्त करायला सुरुवात केली आहे. आता एकंदरीतच अमेरिका आणि भारत यांच्यामधल्या ज्या काही वाटाघाटी सुरू आहेत आणि अमेरिका ज्या काही मागण्या पुढं रेटतंय त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.